हिंदवीला सायकल आणली तर सायकल सुद्धा काढायला आणि हिंदवीचा क्लास आहे बघा. ही बुटारनं क्लासमध्ये गेले आणि बोलवून आणले, तिथे तुला सायकल आणली, चल बघायला. हे बी आलंय गायबानं सायकल गाडीत सायकल सुद्धा काढली नाही.
बघायच नाही.
आणि डीजे आणलाय, पेढे आणले, तोफे आणले उडवायला फटाकडे. दादा मला पोतभर, दादा म्हणते पोतभर पेढे घेऊन या पोतभर.
तूच फक्त बघायची, कुणी बघायचं नाही. ए, लांब थांब तिकडे ए.
ए मम्मा, जाऊ का आम्ही?
काय तिकडे लांब थांब, लांब थांब.
जाऊ.
जावा, पळा.
ए पूजा.
दीदीचा क्लास आहे. अहो, काढा की आता तरी.
किती वाजता येऊ?
8 वाजता ये.
8:30ला क्लास सुटणार आहे, 8 वाजता येऊ?
नाही, 8:30 वाजता थांबायचं.
नाही बाबा, 8ला येऊ. 8ला.
तुझा क्लास संपला की.
8ला.
8:30ला संपतोय.
आज उशीर आहे. 8ला येऊ. आणि ह्याला पाठवू नका क्लासमध्ये.
ए, तू कशाला गेला तिच्या क्लासमध्ये रे? तिला काय जाऊन म्हणला तू?
तर क्लास हिंदवी चौका इथं.
काय केलं तू जाऊन तिथं?
पलीकडे गोडवाना आहे ना, तिथं क्लास दिदी घेते, त्या क्लासमध्ये जाऊन आले घेऊन.
काय केलं?
चल दीदी, तुला सायकल आणली.
तिला म्हणलं होय. तिला जाऊन सांगितलं का सायकल आणली? मग तिची मॅडम काय म्हणली?
सायकल आणली.
तिची मॅडमला सांगितलं, मग आता आणली.
अहो, काढा की, काढा की आता तरी बाहेर.
अरे काय तुम्ही.
काय तुम्ही तर बे लावलंय.
कशाला?
1600 रुपयाचा हार आणि डीजे लावायचा का? मी म्हणलं त्याला बँड लावू आपल्या इथला आणू, डीजे कशाला लावायचा आहे? आणि पेढे पोतभर घेऊन या म्हणलं, कशी करते ती. आणि दादाचा आणि आमचा म्हणतात जाळताय तुम्ही, जाळताय दीदीवर. अरे वा वा, बघा दीदीची सायकल. आता टेन्शन गेलं माझं.
शीट काढून कुठे ठेवले का?
<laughs> शिट नाही आहे की त्याला.
अरे, तुमच्या दोघांचा धूर निघला.
बुटकं केलं, बुटकं.
इकडे आतमध्ये जा.
नाही, नको दादा तुमचा. आता काढा की तुम्ही, आम्हाला कशाला बोलवताय? काढा, कशी काढायची तशी.
जा तिथे पळते, हँडल सरळ कर. चौकस कर.
बघ शंभू, आमच्या सिद्धीला सायकल कसली आणली.
पाडू नको त्याला. सरळ कर की हँडल.
सायकल आणली तवेरात ठेवू. हँडल बघा त्याचा.
जड आहे रे.
एवढी जड पप्पा, त्याला झेपल का पण? सायकल किती मोठी आणली तुम्ही.
हिरवी लाईट लागते.
मला वाटतं दाद्यासाठी सोय केली का काय तुम्ही सायकलीची? सगळ्या दिदीला नाद होता, दादीची सोय करून ठेवताय.
ते दरवाजा लाव बरं.
खेळणी बी दिसतंय सायकल तुम्ही पडश बाप्पा. आणि ते उघडच आहे, त्यात ओढणी बिडणी जर गुतली तर?
होय हो. त्याला पत्रा बित्रा काय? हो का, चावी बघितलं का? सारखी गपची दाद्या.
आलं राईट मारून द्या सरे बरा.
आता कसं केलं तर बघितलं ना पुढं बघ.
ती वाचा.
हो का, लाईटी बी लागते ते.
कुठे आहेत लाईट?
हे समोर.
हा.
त्याच्यावर जाऊ की एक.
दुसरी लाईट नाही लागत.
नाही, काय इथं खाली लाईट आहे.
इथे ह्या टेम्पो दाखव.
आ, दिसलंय की.
किती मोठी लाईट आहे.
दाद्या, जा एक चक्कर मारून आण जा. तुला बघायला हरकत आहे का?
सिद्धी, मधल्या स्टँडवर लाव.
आता मधलं स्टँड आहे का त्याला?
त्याला
दगड लाव की एक एक लाव, एक लाव.
बघ रे सागर तिथं.
पुढे एक दगड लावायचा.
तिथं नाही.
स्टँड खाली लाव आणि पुढे लाव टाका खाली. बरोबर आहे, बरोबर आहे बाळा, टाका खाली लाव ते. तशी थांबणार नाही. बस, थांबली.
ते दगड काय?
अरे पुढे जाईल तशी उताराने.
हे बंदच राहू दे.
बॅटरीची 10-15 हजार किंमत आहे मोटर.
बंद राहिलं तरी तसेच जाणार ते. घ्या लवकर उरका.
थांब जरा.
ए, लाव रे फटाकडे.
साहेब इकडे या.
सिद्धी, वर जाते रे ते फटाकडे ठेवलं तिथं लावते.
हो या या इकडे.
चलू चलू
या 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 इकडे.
चलू दे, मी आहे ना, मी आहे माग, मी आहे माग. चलू द्या, मी आहे माग.
मी काय म्हणतो ऐकत जा जरा. हो हो. दिसला पाहिजे कॅमेरा. आमच्या दिदीचा सायकल आहे म्हणून सांग त्यांना.
मामा, इकडे बघा. मामा.
चिम्या, चिम्या कुठे गेला?
जाऊ दे मला.
कुठं काय झालं? हे बघ, तुला काय सांगितलं काय तू पण नाही येड्यागत करतोय. अरे शूटिंग मध्ये दिसला पाहिजे तू. तुझा पप्पा कुठं नाही जात तिथं थांब.
बरं ग.
मम्मी आहे तिथं, मम्मी पशी जा. हो किती आहे, हो तिकडे आली मम्मी. हो किती कुठं इथं आहे? कॅमेरा दिसतो तिथं शूटिंग मध्ये. हा ओय शंभू, शंभूच आहे का? जाऊ का आपण?
कॅमेरा
परीला दीदीला घेऊन जाऊ का? हरात खोसा ना हरात. हो वहिनी, हरात खोसा की फुलामध्ये.
इकडे मागे चाकाव पण.
लोकांना हळदी कुंकू काय लावलं नाही.
इकडे बघ काकू, काकू.
खंडू इकडे ये, चल. खंडू.
अयो, खंडो चल. अयो, खंडो चल.
बरं चल चल.
एकदम दाबायला पाहिजे.
कल्याणताई मामीकडे गेली असेल ना, होय रे?
कोण आहे? दिदी आहे की? दिदी आहे.
येऊन उभा राहा, तुम्हाला नाही माहिती, पण बाहेर येऊन खावा म्हणले. हा? नाही सोडला, डबल ऑपरेशन झाला.
कोणाचं? कसं का?
कल्याणताईच्या भाऊजाई.
इकडे बघा.
शूटिंग चालू आहे.
निघतो का याच्यातून? हम्म.
अरे काय ना मग येते. हे दाबलं ना मुंग्या येते. हे कसं कपडे इथं दाबतोय, इकडे दाब बरं म्हणा. ते दाबलं कसं?
तिथे कपडे नव्हते का तुला चांगले त्याला? जाऊ दे, उद्या कपडे आणतो तुला चांगले.
फोटो काय नसतं.
काळं दिसतंय.
काढले की ह्याच्यात?
इथं इथं घे ना मग.
तो चांगला मोबाईल आहे, तुम्ही मोबाईल.
बघ, मला पण भेटला, आपल्या दोघाला, बाकी कुणालाच नाही.
फोटो काढता का चालू व्हिडिओ मध्ये? फोनवर असतं का? मला वाटतं
व्हिडिओ स्टॉप केला.
नाही, चालू व्हिडिओ फोटो काढतो.
मला एक तर पळत पळत मला बोलावलं पण नाही.
घरी पोट दुखतंय.
परत पेढं पण देऊ का?
पोट दुखतंय.
असं असतंय पण.
हा, बरोबर आहे, त्याला फोन करतो मी. तिकडे राहील पलीकडे.
सायकल घेऊन गावातून जाऊन.
चालतंय, मी फोन करतो त्याला.